मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपण या रानामध्ये आलोय आणि अचानक पाऊस आलाय. तर बघा, पाऊस आल्यानंतर मोठे खेकडे या ठिकाणी चरायला निघतात. तर आता आपण त्यांना पकडणार आहेत. तर बघा, आपण या ठिकाणी ह्या रानावरती आहेत आणि पाऊस आला तर बघा मोठे खेकडे कसे. चला मित्रांनो, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, मित्रांनो बघा, पाऊस आल्यानंतर हे मोठे खेकडे कसे चराय बाहेर निघतात. बघा, आता पाऊस आलाय, आपण रानामध्ये आलोय, अचानक पाऊस आला आणि बघा पाऊस आल्यानंतर हे जे मोठे खेकडे आहेत हे चरायला बाहेर निघतात. बघा पाऊस आलाय आता, त्यामुळे ह्या धावातले जे खेकडे आहेत हे लगेच बाहेर निघतात. हे बघा या ठिकाणी कसं बाहेर निघतात, मी तुम्हाला दाखवतोय. आता पाऊस आलेले आणि हे मोठे खेकडे आता चरायला निघालेत. बघा बघा कसं आहे, कसा बघतो बघा गडी.